ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचं मित्रजीत. गीतेच्या 21व्या भागामध्ये तुमचं मनापूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 12वा. तस्य संजयन हर्षम कुरुवृद्धः पितामहः सिंहनादं विनद्योच्चैः शंखं दधमौ प्रतापवान. अर्थ असा आहे की त्या दुर्योधनाच्या अंतःकरणात हर्ष उत्पन्न करीत कौरवातील वृद्ध प्रभावशाली पितामह भीष्माचार्यांनी सिंहासारखे गरजून जोराने शंख वाजविला. पहा, भाषांतर आपण वाचूया. तेव्हा प्रतापवान कुरुवृद्ध पितामहांनी हर्षाने आपला संजयन शंख सिंहनादाप्रमाणे गर्जना करत मोठ्याने वाजविला. व्याख्या अशी आहे की तस्य संजयनम हर्षम, दुर्योधनाच्या मनात हर्ष उत्पन्न करणे हे शंखध्वनीचे कार्य आहे आणि शंखध्वनी कारण आहे, म्हणून येथे शंखध्वनीचे वर्णन अगोदर आणि हर्ष होण्याचे वर्णन नंतर करावयास किंवा व्हावयास पाहिजे होते. अर्थात या ठिकाणी शंख वाजवून दुर्योधनाला हर्षित केले असे म्हणावयास पाहिजे होते, पण असे न म्हणता दुर्योधनाला हर्षित करीत भीष्माचार्यांनी शंख वाजविला असे म्हटले आहे. असे म्हणून संजय असा भाव प्रगट करीत आहेत की पितामह भीष्माचार्यांच्या शंखवादन क्रियेने दुर्योधनाच्या मनात हर्ष उत्पन्न होणारच. भीष्माचार्यांच्या या प्रभावाचे द्योतक म्हणूनच संजयन त्याच्या पुढे प्रतापवान विशेषण लावत आहेत. पहा, या ठिकाणी आणखीन एक भाषांतरामध्ये तुम्ही मघाशी ऐकलं असेल की संजयन हे भीष्माचार्यांच्या शंखाचं नाव आहे. उत्पन्न करणारा अशा अर्थाने तो शंख, तर हर्ष उत्पन्न करणारा संजयन नावाचा शंख, अशा पद्धतीने तो शंख त्यांनी वाजवलेला आहे. आणि कुरुवृद्ध आहेत. पहा, कुरुमधील ते ज्ञान आणखीन आपल्या अनुभवाने अत्यंत वृद्ध असलेले हे पितामह आहेत, आजोबा असं त्यांनी म्हटलेलं आहे. कुणाचे पितामह आहेत हे? तर धृतराष्ट्राचे पितामह आहेत. संजय वर्णन करतो इथे की तुम्ही कुरुसम्राट आहात, महाराज आहात कुरूंचे, आणि तुमच्यामध्ये वृद्ध असलेले असे जे पितामह भीष्म आहेत, तुमचे पितामह, तुमच्या वडिलांचे हे वडीलधारे, तर त्यांनी हा शंख वाजवलेला आहे म्हणून ते सांगतात, संजयन नावाचा. आणि तो सहर्ष वाजवलेला आहे, हर्ष उत्पन्न करत किंवा हर्षाने आनंदाने वाजवलेला आहे.
कुरुवृद्ध हा याची व्याख्या अशी आहे की जरी कुरुवंशीयामध्ये वयाच्या दृष्टीने भीष्माचार्यांपेक्षा सुद्धा जास्त वयोवृद्ध बाल्हिक होते, तर बाल्हिक हे भीष्माचार्यांचे पिता शंतनू यांचे धाकटे बंधू होते. तरीही कुरुवंशीयांमध्ये जे काही वयोवृद्ध होते त्या सर्वात भीष्माचार्य धर्माला आणि परमेश्वराला विशेष अर्थाने जाणत होते. म्हणून ज्ञानवृद्ध असल्याने संजय भीष्माचार्यांना कुरुवृद्ध हा हे विशेषण लावतात. प्रतापवान या शब्दाची व्याख्या अशी आहे की भीष्माचार्यांच्या त्यागाचा फार मोठा प्रभाव होता. त्यांनी कनककामिनीचा त्याग केलेला होता. अर्थात त्यांनी राज्याचाही स्वीकार केला नाही आणि विवाहही केला नाही. भीष्माचार्य शस्त्रास्त्र विद्येमध्ये अत्यंत निपुण होते, तसेच शस्त्रेही उत्तम रीतीने जाणत होते. त्यांच्या या दोन्ही गुणांचाही लोकांवर फार मोठा प्रभाव होता. जेव्हा एकटे भीष्माचार्य आपल्या बंधूंसाठी म्हणजे विचित्रवीर्य यांच्यासाठी काशी नरेशांच्या कन्यांना स्वयंवरात हरवून आणत होते, तेव्हा स्वयंवरासाठी एकत्र जमलेले सर्व क्षत्रिय त्यांच्यावर तुटून पडले, परंतु एकट्या भीष्माचार्यांनी त्यांना नामोहरम केले. ज्यांच्याकडून भीष्माचार्य शस्त्रास्त्र विद्या शिकले होते त्या गुरु परशुरामासमोरही त्यांनी आपली हार स्वीकारली नाही. अशा प्रकारे त्यांच्या शस्त्रास्त्र विद्येमधील नैपुण्याचा क्षत्रियांवर मोठा प्रभाव होता. जेव्हा भीष्माचार्य शरपंजरी पडले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी धर्मराजांना म्हटले की आपल्या धर्मविषयक काही शंका असतील त्यांचे समाधान भीष्माचार्यांकडून करून घ्यावे, कारण शास्त्रज्ञानाचा सूर्य अस्तमनाला जात आहे. अर्थात भीष्माचार्य इहलोक सोडून जात आहेत. अशा प्रकारे शास्त्राविषयी तर त्यांचा दुसऱ्यांवर फार मोठा प्रभाव होता. या दोन्ही अर्थांनी त्यांना प्रतापवान म्हटलेलं आहे. इथे दोन विषय आहेत पहा. एक तर चित्रवीर्य आणि विचित्रवीर्य हे दोन बंधू, शंतनूची ही दोन मुलं आहेत आणि ती दोन्ही मुलं सक्षम नव्हती पहा. चित्रवीर्य हे आधीच मृत्यू पावले आणि विचित्रवीर्य हे जिवंत असताना त्यांची माता जी आहे म्हणजे शंतनूची पत्नी सावत्राई भीष्माचार्यांची सत्यवती, तिन्ही काशी नरेशाच्या ह्या तिन्ही मुलींना कन्यांना आणण्यासाठी भीष्माचार्यांना आज्ञा दिलेली होती विचित्रवीर्यासाठी. अंबा, अंबिका आणि अंबालिका. अंबा जी आहे तिने तर शल्याला वरलेलं होतं म्हणून ती निघून गेली. शल्याने तिला पत्करलं नाही, भीष्माने हरण केलेलं असताना मी तुला आता तुझा स्वीकार करणार नाही म्हणून सांगितलं, तू भीष्माकडेच परत जा. भीष्माकडे परत आल्यानंतर भीष्माने सांगितलं मी तर ब्रह्मचारी आहे, मी तुला ठेवून घेऊ शकत नाही, तू तुझ्या इच्छेने निघून गेलीस, आता तुझा माझा विषय संपलेला आहे आणि माझ्या भावाशी मी तुझं हा विवाह जो आहे तो करून देऊ शकत नाही आता, कारण तू तुझ्या इच्छेने आधीच निघून गेलेली आहे.
तर तिने भीष्माला तिच्या भीष्माच्या मृत्यूला कारणीभूत व्हायची प्रतिज्ञा करून आत्महत्या केली. ती पुढच्या जन्मात आता शिखंडी झाली म्हणतात. अंबिका जी आहे, जी अंबिका आहे तिच्यापासून तिला नियोग विचित्रवीर्यसुद्धा मृत्यू पावला पहा. मग आता ह्या राजकन्या ज्या होत्या, काशी नरेशाच्या कन्या ज्या होत्या, त्यांच्यापासून पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून नियोग आणि ती पुत्रप्राप्ती होण्यासाठी आपला पहिला जो प्रियकर म्हणता येईल, कारण त्यांचा विवाह तर झालेला नव्हता पराशर मुनींचा आणि सत्यवतीचा, ज्यावेळेला त्या मत्स्यगंधा होत्या, त्यांना एक पुत्राची प्राप्ती झाली होती आणि तो सावळ्या रंगाचा एका दीपावरती म्हणजे एका बेटावरती जन्माला आल्यामुळे त्याचं मूळ नाव आहे कृष्णद्वैपायन, ज्यांनी हे महाभारत लिहिले आहे, व्यास, महर्षी वेद व्यास हे सत्यवतीचे पुत्र होते. तर त्यांना त्यांनी पाचारण केलं आणि त्यांच्यापासून नियोगाने आंबा आणि अंबिका, आंबा तर निघून गेली, अंबिकेला पहिल्या पुत्राची प्राप्ती झाली. तिने त्यांच्याकडे पाहून, त्यांचं ते रूप बघून भयाने डोळे मिटले आणि त्यांच्याशी संयोग होत असताना तिचे डोळे मिटलेल्याच अवस्थेत होते. म्हणून असं म्हणतात की तिचा जो पुत्र जन्माला आला तो धृतराष्ट्र, तो जन्माने आंधळाच होता. दुसरा पुत्र जो झाला तो अंबिकेला झाला, अंबालिकेला झाला. अंबालिका हिला भगवान वेदव्यासांपासून जो मुलगा झाला तीसुद्धा भयानी पांढरी पडली असं म्हणतात, म्हणून तिला जो पुत्र झाला तो पांडू नावाचा पुत्र झाला. असे अंबिका आणि अंबालिकेला, म्हणजे पांडूची आई आहे अंबालिका आणि धृतराष्ट्राची आई आहे अंबिका, तर असे व्यासांपासून हे धृतराष्ट्र आणि पांडू हे दोन पुत्र सत्यवतीला प्राप्त झाले, लक्षात घेतलं पाहिजे. तर या अनुषंगाने म्हणजे चित्र आणि चित्रवीर्य आणि विचित्रवीर्य हे दोन भाऊ आहेत भीष्माचार्यांचे. त्या भावांनाही मुलं झाली, कारण त्यांचे जे धर्मपिता आहेत ते विचित्रवीर्य आहेत, धृतराष्ट्र आणि पांडूचे धर्मपिता जे आहेत ते सम्राट असल्यामुळं विचित्रवीर्यांचीच मुलं गादीवर बसणार अशा प्रकारचा विषय असल्यामुळं ही परंपरा चालूच आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. नियोगाची, नियोग काय यांच्या घराण्यामध्ये पहिल्यांदा झालेला नाही. मुळात धृतराष्ट्र हे स्वतःच नियोगातून जन्माला आलेले आहेत, त्यामुळे नियोग ही त्यावेळची मान्यताप्राप्त ही त्यावेळची गोष्ट आहे असं दिसतं. आणि अशा पद्धतीने हे जे विचित्रवीर्य आहेत यांची ही दोन मुलं त्यानंतर पुढे गादीवरती पांडू आधी आणि नंतर धृतराष्ट्र हे जे आहेत हे गादीवर बसलेले आहेत. आणि अशा पद्धतीने भीष्माचार्यांचं ह्यांच्याशी दोघांशी नातं आहे, धृतराष्ट्र आणि यांच्याशी, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं एका नात्याने, सत्यवतीच्या नात्याने ते त्यांना धृतराष्ट्राला काका लागतात हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि पितामह ते जे आहेत ते दुर्योधनाचे पितामह आहेत, पांडवांचे आणि कौरवांचे पितामह आहेत. आणि मग कुरूंच्यामध्ये वृद्ध आहेत म्हणून ते धृतराष्ट्राला सांगतात. ही गोष्ट आपल्याला ह्या विचित्रवीर्य आणि ह्याच्या अनुषंगाने जाणून घेणं आवश्यक आहे. दुसऱ्या बाजूला ते भार्गव आहेत म्हणून सांगतात, म्हणजे कसं तर परशुरामाचे शिष्य असल्यामुळं. कर्णही त्या नात्याने भार्गव, म्हणजे हे दोघं गुरुबंधू आहेत, कर्ण आणि भीष्माचार्य. ही नाती एकमेकांची समजून घेतली पाहिजेत. ती समजून घेत असतानाच आपल्याला या सगळ्याच याचा अर्थ सापडतो, लक्षात घ्या, समजून घेतलं पाहिजे. तर दुसऱ्या बाजूला आपण मगाशी वाचलं की भीष्माचार्य हे शरपंजरी पडलेले होते. शरपंजरी म्हणजे काय असतं? शरपंजरी म्हणजे गवताच्या गंजीला सुद्धा शरपंजर असं म्हणतात, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्या डोळ्यांसमोर आपण <laughs> धारावाहिक जे पाहतो, मग एक एक बाण अर्जुन त्यांच्या शरीरामध्ये खुपसतो आणि त्या बाणांचीच जी काही आहे ती शय्या निर्माण होते आणि त्या शय्येवरती भीष्माचार्य झोपतात वगैरे. या कल्पना करण्यापूर्वी या शब्दाचे अर्थ पण आपण लक्षात घेतले पाहिजेत. तर त्यांना व्यवस्थित तिथे ठेवलेलं आहे हे समजून घेतलं पाहिजे. तर शरपंजरी पडले तेव्हा ही सूर्य अस्तमानाला जात आहे असं भगवंत युधिष्ठिराला म्हणतात. काय आहे तो श्लोक शांती पर्वातला? तस्मिन्नस्तमिते भीष्मे कौरवाणाम धुरंधरे, कौरवांच्यातील धुरंधर जे भीष्म आहेत त्या अस्ताला जात आहेत. ज्ञानान्नस्तम गमिष्यन्ति तस्मात् त्वाम शोधयाम्यहम. तर त्या ह्याचा तू जो हे आहे तर तू त्यांच्याकडून हे शिकून घे म्हणून सांगतात भगवान श्रीकृष्ण. पितामह हा या पदाचा आशय असा वाटतो की दुर्योधनाने धूर्तपणाने म्हटलेल्या वचनांना द्रोणाचार्यांनी मुळीच उत्तरे दिली नाहीत. त्यांनी असे ओळखून घेतले की दुर्योधन धूर्तपणाने मला फसवू पाहत आहेत, म्हणून त्यांनी मौन धारण केले. परंतु पितामह आजोबा असल्यामुळे भीष्माचार्यांना दुर्योधनाच्या धूर्तपणात त्याचा बालिशपणा किंवा पोरकटपणा दिसतो, म्हणून भीष्माचार्यांनी द्रोणाचार्यांप्रमाणे मौन धारण न करता वात्सल्यामुळे दुर्योधनाला आनंदित करीत शंख वाजविला. सिंहनादम विनद्योच्चैः शंखम दधमौ. ज्याप्रमाणे सिंहाची गर्जना ऐकून हत्तीसारखे मोठमोठे पशुसुद्धा भयभीत होत, अशा प्रकारे गर्जना केल्याने सर्वांनी भयभीत व्हावे आणि दुर्योधनाने खुश व्हावे या भावनेने भीष्माचार्यांनी सिंहाप्रमाणे गर्जना करून जोरात आपला शंख वाजविला. पहा, या ठिकाणी परिशिष्ट भाव असा आहे की द्रोणाचार्यांचा दुर्योधनाशी विद्येचा संबंध होता आणि भीष्माचार्यांचा जन्माचा अर्थात कौटुंबिक संबंध होता. जेव्हा विद्येचा संबंध असतो तेव्हा पक्षपात होत नाही, परंतु कौटुंबिक संबंध असतो तेव्हा स्नेहवश पक्षपात होतो. म्हणून दुर्योधनाद्वारा चलाखीने म्हटले गेलेले वचन ऐकून द्रोणाचार्य गप्प बसले. त्यामुळे दुर्योधनाचा मानसिक उत्साह भंग झाला. परंतु दुर्योधनाला उदास पाहून कौटुंबिक स्नेहामुळे भीष्माचार्यांनी ते शंख वाजवलेला आहे. शंख ते वाजवतात. पहा, आणखीन समजून घेण्यासारखी गोष्ट आहे की दुर्योधनाला खुश करण्यामागे भीष्माचार्यांची आणखीन काय बुद्धी आहे. अनेक वर्ष पहा त्याचा आश्रय भीष्माचार्यांनी घेतलेला आहे, द्रोणाचार्यांनी घेतलेला आहे. दोघंही त्या अर्थाने पोटार्थीच आहेत, लक्षात घेतलं पाहिजे. आणि सातत्याने जी हुजूरी करून अशा प्रकारच्या सवयी लागलेल्या असतात, त्या रीला री ओढायची सवय लागलेली असते आणि मग आपल्या मालकाला खुश करण्यासाठी अशा प्रकारचे गोष्टी ज्या आहेत या कराव्या लागत असतात. पहा, ही एक प्रकारे लावलेला वशिलाच आहे. एक प्रकारे आपल्या पात्र नसलेल्या मालकाची सुद्धा लांगुल चालन करण्याची जी रीत आहे ती पाळण्याचा हा प्रकार आहे. हे खरं सांगायचं तर पितामह भीष्माचार्यांसारख्या प्रतापवान आणि कुरुवृद्ध असलेल्या व्यक्तीला हे शोभत नाही. त्यांनी अनेकदा अशोभनीय वर्तन केलेलं आहे पितामहांनी आणि इथे सुद्धा ते दुर्योधनाला खुश करू पाहतात, त्याच्या मनामध्ये हर्ष निर्माण करू पाहतात आणि आपला संजय ज्या शंखानी त्यांना जय प्राप्त करून देण्याची जी घोषणा आहे ती सातत्याने केलेली आहे, तो संजय शंख वाजवतात. तर हा सगळाच प्रकार एकूण ते पोटार्थी असल्याचं दर्शवतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या पोटाची काळजी करत असताना, सिंहासनाशी आपली एकनिष्ठता दाखवत असताना, तत्वांशी म्हणजे एक धर्म पाळत असल्याचं आपल्याला भासतं, त्यावेळेला आपण अनेक किती खरे धर्म जे आहेत त्यांचं आपण प्रत्यक्षामध्ये त्यांचा नाश करत असतो, ह्याची कल्पनासुद्धा नसते बऱ्याचदा. हे धर्मज्ञ असलेले असे कुरुवृद्ध पितामह भीष्म आहेत की ज्यांनी धर्मपालन करत असताना, अर्जुनसुद्धा आता तेच करेल काही वेळानंतर, तुम्ही पहा, वाटत असताना नीतिमत्तेच्या गप्पा ह्या धर्मपालन वाटत असतात, पण त्यातली सूक्ष्मता परमात्म्याच्या जवळ गेलेल्या व्यक्तीलाच समजू शकते, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपला नेहमीचा व्यवहारसुद्धा परमार्थ साधल्याशिवाय व्यवहार साधत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. प्रपंच साधत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. तो प्रपंचाचा जो जो महासागर आहे त्या सागरातून तरून जाण्यासाठी, त्याच्या पलीकडे जाण्यासाठी भगवंताचा आधार लागतो, त्याची नौका लागते, हे समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं धर्माची चिंतन किंवा धर्माची चिंता करत असताना पहा, आपल्याला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्यातली सूक्ष्मता समजणं हे भगवंताचं बोट धरल्यानंतर सहज सुलभ आहे. परंतु आपण ज्याला धर्मपालन म्हणत असतो ते खरंच धर्मपालन आहे किंवा नाही ह्याची शहानिशा आपण सातत्याने ते बोट धरून करून घेतली पाहिजे. आणि आपलं भांडं जे आहे पितळ्याचं, तांब्याचं, <laughs> ते रोज चकचकीत घासून पुसून स्वच्छ ठेवलं पाहिजे. त्याच्यावर पुन्हा जी हे पकडते आणि त्याचा मूळचा रंग बदलतो तर पुन्हा पुन्हा त्याला पॉलिश करावं लागतं, लक्षात घ्यायला पाहिजे. नेहमी रोज चकचकीत ठेवावं लागतं ते. एकदा झालं म्हणजे सगळं झालं नाही, असं नाही. कारण सातत्याने त्याच्यावरती ती पुटं चढत असतात, ती सातत्याने झटकावी लागतात, हे आपल्याला समजलं पाहिजे. ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध असा आहे की पितामह भीष्माचार्यांनी शंख वाजवल्यामुळे काय परिणाम झाला तो संजय पुढील श्लोकातून सांगतात. ऐकूया पुढच्या भागामध्ये. ओम परमात्मने नमः.